उल्हासनगरमधील चांदणी आणि राखी डान्सबार पालिकेची तोडक कारवाई. मागील काही दिवसांपासून उल्हासनगर शहरातील ॲपल आणि एंजल व वर्षा या डान्स बारवर अनधिकृत बांधकामावर तोडक कारवाई करण्यात आली असताना आता चांदणी आणि राखी या डान्स बारवर देखील महानगरपालिकेने बुलडोझर चालवलाय. उल्हासनगर शहरातील तरुण युवा पिढींना बिघडवणाऱ्या, रात्र रात्रभर चालणाऱ्या इतर डान्स बार देखील कायमस्वरूपी बंदी घालावी पाहिजे.
में जो इलीगल ऑर्केस्ट्रा बार है, उसके ऊपर कार्रवाई करने के लिए हमें ऑनरेबल कमिश्नर और ऑनरेबल एडिशनल कमिश्नर ने आदेश दिए.
त्या डान्स बारांना परमिशन आहे ते देखील उल्हासनगर शहरात नको, असं सामान्य नागरिकांचं मत आहे.
इसके पहले हमने कार्रवाई चालू की है, तो इसके पहले तीन चार बार हमने तोड़े हैं. आज राखी बार और चांदनी बार, ये दो जो इलीगल डांस बार थे, ऑर्केस्ट्रा बार थे, इसको हमने पुलिस बंदोबस्त लेके कार्रवाई की है. निष्कासन और तोड़ने की कार्रवाई कर दी, चालू की है. पूरा चालू है. सभी बार को नोटिस दिए, पेपर मंगाए हैं और सबका स्क्रूटिनी करके उनके ऊपर जो भी लीगली एक्शन है वो लिया जाएगा. महापालिका क्षेत्रातील अनधिकृत ऑर्केस्ट्रा बार, डान्स बार यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश माननीय आयुक्त साहेबांनी यापूर्वी दिले होते. त्या अनुषंगाने विविध ठिकाणी आम्ही यापूर्वी कारवाई केलेली आहे. आज राखी बार कॅम्प नंबर 4 आणि चांदणी बार कॅम्प नंबर 3 या दोन बारवर पोलीस बंदोबस्तात मान्य आयुक्तांच्या आणि मान्य अतिरिक्त आयुक्तांच्या आदेशान्वये निष्कासनाची कारवाई करण्यात आलेली आहे.